अहमदनगरमधील नगर अर्बन बँक घोटाळा गैरव्यवहार प्रकरणी 58 आरोपींची मालमत्ता आता जप्त होणार आहे. नगर अर्बन कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट बँकेच्या कर्ज गैरव्यवहार आणि घोटाळा प्रकरणात अटक केलेला सनदी लेखापाल तथा बँकेचा माजी तज्ज्ञ संचालक शंकर अदानी याला गुरुवारी न्यायालयानं 20 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलाय. नगर अर्बन बँकेचे तत्कालीन दिवंगत अध्यक्ष दिलीप गांधी यांचे कुटुंबीय संचालक असलेल्या मनसुख मिल्क प्रॉडक्ट व बँकेचे कर्जदार पटियाला हाऊस अशा दोघांशी अदानी यांचे झालेले 8 लाखांचे व्यवहार संशयास्पद असल्याने अधिक तपासाची आवश्यकता पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं न्यायालयात मांडली. बँक गैरव्यवहार घोटाळा प्रकरणी आतापर्यंत 8 जणांना अटक करण्यात आली असून माजी अध्यक्ष अशोक कटारिया यांच्यासह तिघा माजी संचालकांचा देखील यात समावेश आहे. तर माजी संचालक आणि बँक बचाव समितीचे राजेंद्र गांधी यांच्या फिर्यादीनुसार दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. तर या गुन्ह्याचा तपास तपासी अधिकारी तथा उपअधीक्षक संदीप मिटके हे करतायत. अहमदनगर शहरातील 58 आरोपींच्या मालमत्ताची माहिती संकलित करण्यात येत असून माहिती मिळताच पुढील कारवाई करणार असल्याचं देखील न्यायालयात स्पष्ट करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.